नमस्कार, आपण पाहत आहात A TV NEWS. पाहुयात आजची बातमी.
भरधाव पिकअपची बैलगाडीला पाठीमागून धडक, एक ठार, तिघे जखमी. आसेगाव जवळील घटना. नांदेड ते वसमत मार्गावर आसेगाव गावाजवळ भरधाव पिकअप वाहनाने बैलगाडीस पाठीमागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात पंडितराव मुळे, राहणार आसेगाव हे ठार झाले, तर तिघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना रविवार दिनांक वीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघातात बैलगाडीचा एक बैल देखील दगावला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वसमत तालुक्यातील आसेगाव येथील पंडितराव भाऊराव मुळे वय पन्नास, त्यांचा मुलगा विकास पंडित मुळे व बळीराम हिरामन गच्छे हे तिघे जण आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास बैलगाडी घेऊन आसेगाव शिवारातील शेतातून कडबा आणण्यासाठी निघाले होते. त्यांची बैलगाडी आसेगावपासून काही अंतरावर आली होती. यावेळी नांदेडकडून वसमतकडे कोंबड्या आणण्यासाठी भरधाव वेगाने जाणाऱ्या पिकअप वाहनाच्या चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि वाहनाने थेट बैलगाडीस पाठीमागून धडक दिली. या अपघातानंतर पिकअप पलटी झाली. या अपघातात पंडितराव मुळे, विकास मुळे, बळीराम गच्छे यांच्यासह पिकअप चालक गंभीर जखमी झाले. या अपघाताची माहिती मिळताच वसमत ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे, वसमत शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर बाग, जमादार मधुकर आडे, विजय उपरे, नामदेव बेंगाळ, विनायक जानकर यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पिकअप चालकास उपचारासाठी नांदेडला पाठवले. जखमी पंडितराव मुळे, विकास मुळे, बळीराम गच्छे यांना वसमत उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान पंडितराव मुळे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. या अपघातात एक बैल दगावला आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV NEWSच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.